आणि विजय पाटी पाठी बसून व्हॉट्सअपला स्टोऱ्या टाकतोय, गोईंग टू मानगाव. गोवा हायवेला तर इज्जत आहे थोडा, आत्ता तरी अजूनपर्यंत तरी चांगलाच आहे, अजून काय झालं नाही, खास खळगे कुठे लागले नाही हायवेला. बघा गोवा हायवेचं हे दृश्य. आई गावदेवी माते की जय, जगदीश्वरी माते की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु. गणपती बाप्पा मोरया. देवा सांभाळून घे रे. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका मराठमोळ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Mastikhor rider forty seven. आणि आज आपला ब्लॉगिंगचा दिवस असा आहे की आपण चाललो आहोत तुषारदाच्या गावी. आणि निमित्त हे आहे की तुषारदादाने पार्टी ठेवलेली आहे. पार्टी म्हणजे जेव्हा त्याचा डी जेचा सीझन संपतो तेव्हा तो सगळ्या मुलांना एकत्र घेऊन आम्ही कुठेतरी असं पिकनिकला जातो. लास्ट टाईम आम्ही गेलो होतो इमॅजिकाला. सो आजचा उद्याचा प्लॅन तुम्हाला स्वतः दादा सांगेल. इथून मानगाव आपण प्रवास करणार आहोत आणि आपण रात्री निघालो आहे, कारण की तिकडून आपल्याला सकाळी पहाटे आपल्याला दादांनी साडेचार ते साडेपाचचा टायमिंग दिलेला आहे. बघूया तिकडून किती वाजता निघता येतं आपल्याला, कारण की सगळं आवरे आवरेसपर्यंत मुलं उठत आहेत की नाही त्यांच्यावरती आहे. सगळे आपले मित्रपरिवार आहे तिथे डी जेमधला फुल एकदम त्या मुलांचीसुद्धा म्हणजे त्या मि आमच्या मित्रांची खूप अपार मेहनत आहे. तर बघूया आता आपण सकाळचं किती वाजता निघतो त्या पिकनिकसाठी. हे पिकनिक स्पॉट सकाळी तुम्हाला दादाच सांगेल. इथून मानगावपर्यंतचा प्रवास मी तुमच्यासोबत करणार आणि तिकडून पुढे तुषारदादा हा ब्लॉग स्टार्ट करेल. सो मित्रांनो, आता आपण आहोत कांदिवली साईधाम मंदिर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला. इथून पुढे आपल्याला आता आपला डी जेमधलाच मित्र म्हणजे आपला डी जे विजय आपल्याला भेटणार आहे समतानगरला, हायवेजवळच. सो त्याला आता आपण पिकअप करायचे आहे आणि तिकडून मग आपला मानगावपर्यंतचा प्रवास सुरू होईल. हा बघा विजय आत्ताच आलाय. हे बघा, हे बघा आता विजू आलाय आणि विजूभाई आता आत्ताच त्याचं पदार्पण झालेलं आहे. आता इथून निघूया थेट मानगावसाठी. सो मित्रांनो, आता आपण विजयला पिकअप केले आणि अशा प्रकारे आपला मानगावचा प्रवास इथून सुरू होतो. आणि विजय पाठी पाठी बसून व्हॉट्सअपला स्टोऱ्या टाकतोय, गोईंग टू मानगाव. तुषारदादाचे आहेत ना असे दरवर्षी पिकनिकचे वेगवेगळे स्पॉट्स असतात. तर कधी मॅजिक, आता कधी रेसॉ म्हणजे कुठलाही रेसॉर्ट असेल. इमेजिका तर पूर्ण वॉटर पार्क झाला
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आणि मुलांनासुद्धा बरं वाटतं जरा. आता तुषारदादा पुढे ब्लॉग चालू करणार ना तेव्हा तुम्ही बघत बसा फक्त. तो तर भाई एकदम बोलण्यामध्ये एकदमच एक्सपर्ट आहे, माझ्यापेक्षाही नेक्स्ट लेवल. मी तरी खूप कमी बोलतो, पण तो तर खूपच. तो ब्लॉग शूट करेल ना तेव्हा बघा तुम्ही. आणि ह्या पिकनिकला आहेत ना दादाचे सगळे मित्र पूर्ण डी जेमधले, असं नाही की म्हणजे डी जेचीच मुलं सगळी, असं नाही आहे त्याच्या पिकनिकमध्ये, असं काही नसतं. त्याचे मित्र वगैरे सगळे येतात पूर्ण आहे ना. माझ्या मते गेल्या टायमाला अराऊंड तीस चाळीसच्या वरती मुलं आली होती. इमॅजिकाला जेव्हा गेलो होतो तेव्हा मी आणि कल्पेश जो आपल्याला दापोलीच्या ब्लॉगमध्ये दिसला असेल. आणि दापोलीचा हळदीचा आता ब्लॉग येईल, म्हणजे ब्लॉग टाकला आहे मी ऑलरेडी, तो तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्ये डी जे कल्पेश आहे, दापोलीच्या ब्लॉगमध्ये सुद्धा आहे एक शेवटच्या एंडपर्यंत. तुम्ही जर तो ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. मी तुम्हाला ह्या आय बटनमध्ये वरती ती लिंक देईन, तो ब्लॉगसुद्धा तुम्ही नक्की बघा. मुंबई ते कोकण राईड आपण केली. आपल्या मित्राच्या बहिणीचं लग्न होतं आणि हळदी समारंभसुद्धा आपण तो अटेंड केला. त्या राईडलासुद्धा खूप मजा आली. तेव्हा पूर्ण माझा कंपनीतले माझे पूर्ण मित्रपरिवार होता आणि सोबतच डी जे कल्पेश, नाद नाही भावाचा. सो मित्रांनो, आता आपण पोचलो आहे ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला. इथून पुढे वाशीसाठी जाण्याचं डायव्हर्जन येईल. मधल्या रस्त्यामध्ये विजू आणि आम्ही खूप गप्पा मारत होतो. जुन्या आठवणी ता एकदम ताज्या तवाने झाल्या. आणि ही नाईटला चालवायची मजासुद्धा वेगळीच आहे बाईक, पण मोस्ट ऑफ जरा अवॉइड करा. आता आम्हाला थोडंसं बोलतात ना की थोडीशी गरज आहे म्हणून आम्ही चाललो आहे नाईट राईड करत. पण मोस्ट ऑफ सकाळचाच प्रवास छान वाटतो. सकाळी एक पाच सहाच्या सुमारास निघायचं आणि मग सात सात आठच्या नंतर मग एक ऊन डोक्यावरती आलं ना दहा वाजता अकरा वाजता आराम करायचा. का कारण की नंतर जी खूप उन्हाची जी झळ असते ना ती इरिटेट होतं त्याच्यामुळे. आणि आमचे असे हे बघा शाणे रायडर स्कूटीला हायाबुसा समजून चालवतो. यहाँ पे एक गियर नीचे बाकी सब पीछे हो जाएंगे, इनको नहीं पता देखने का है क्या. आप ही ले.
चला पुन्हा एकदा वन ट्वेंटी लावूया, बघूया होतो का. हे स्कूटीला जे हायाबुसा समजून चालवतात ना त्यांच्यासाठी हे उत्तर आहे, ले बेटा तोहरे लिए वन ट्वेंटी प्लस. आम्हाला तेवढंच काफी आहे, कारण की स्कूटीला तेवढं त्याच्याहून जास्त स्पीड नसतं. वन ट्वेंटी प्लस केलं बस झालं. सो आपण आहोत वाशी खाडी पूलवर. आज आपल्या नशिबात किती ट्रॅफिक आहे बघूया. ऑलमोस्ट बारा होऊन गेलेत. अशा प्रकारे वाशीचा हा टोल झिरो ट्रॅफिकमध्ये पूर्ण क्लिअर झाला. एक नंबर, मजा आली. सो मित्रांनो, आता आपण पोचलो आहे पनवेलमध्ये आणि आपला जिथे पहिला होल्ड असतो, आपण जिथे पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरतो तिथे आता आपण चाललो आहे पेट्रोल भरण्यासाठी. सो आता आपण पेट्रोल टाकून घेतलं आहे बाईकमध्ये आणि इथून आता आपला मुंबई ते माणगाव प्रवास सुरू होणार आहे.
सो मित्रांनो, आता आपण आहे ना, आपण जुना जो आपला गोवा महामार्ग आहे त्याच रूटने जाणार आहोत, कारण की एवढ्या रात्री आहे ना पाली मार्गाने जाणं म्हणजे खूप रिस्की आहे. सो आपण आता आपला नेहमीचा जो गोवा महामार्ग आहे त्या मार्गानेच आपण निघणार आहोत. तर असेच बनून राहा व्हिडिओवरती आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा. माझी यूट्यूब फॅमिलीचं मनापासून आभार आहे, कारण की ना त्यांच्यामुळे मी एवढा मोटिवेट होतो, कारण की खूप त्या लोकांनी सपोर्ट केला आहे मला अजूनपर्यंत. जे माझे सगळे मित्रपरिवार आहे, माझा सबस्क्रायबर आहेत, खूप मला मोटिवेट केलं आहे त्या लोकांनी. फक्त खंत एवढीच आहे, व्ह्यूज खूप येतात, तुम्ही लाईक करायला विसरता का हो, असं माझं म्हणणं आहे. तुम्ही लाईक करत नाहीत, व्हिडिओ पूर्ण बघता मान्य आहे, पण लाईक मिळत नाहीत त्या व्हिडिओला. लास्ट टाईम आता माझे माझ्या मते एक शॉर्ट व्हिडिओ आली होती, तिला ट्वेल्व के व्ह्यूज आले होते, पण तिचे लाईक तुम्ही ऐकाल तर थक्क व्हाल, फक्त I think दोनशे की एकशे नव्वद काहीतरी लाईक मिळाले त्या व्हिडिओला. माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण की मी एक नवीन यूट्यूबर आहे. पण थोडीशी खंत वाटते की म्हणजे ट्वेल्व के पार झाले, बारा हजार लोकांनी ती व्हिडिओ बघितली, पण लाईक खूप कमी आले. आणि जर मी माझ्या यूट्यूब स्टुडिओमध्ये पण बघतो ना की बरेच बरेच जणांनी आहे ना, असं म्हणायला गेलं तर तो चॅनल सबस्क्राईबसुद्धा केला नाही आहे, फक्त व्हिडिओ बघतात वगैरे. आणि जर सबस्क्राईब कसं करायचं आहे हे तुम्हाला माहीत नसेल तर मी ह्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन तुम्हाला की हे सबस्क्राईब कसं करतात ते. ओके, सो चला ब्लॉगला पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगवरती येऊ. आपण आहोत आता मुंबई गोवा हायवेवरती. आता बघा चहा प्यायला थांबलोय, अलिबाग क्रॉस केला आम्ही आणि आपली बनी बघा एक नंबर. हे बघा आणि अलिबाग क्रॉस करून विजयचा चेहरा बघा कसा आलाय. विजयला पण कंटाळा नाही आलाय, धुरळा धुरळा झालाय पण विजयला कंटाळा नाही आला अजून.
कंटाळा नाही येत आम्हाला.
हा, आणि गोवा हायवेला तर इज्जत आहे थोडा, आत्ता तरी अजूनपर्यंत तरी चांगलाच आहे, अजून काय झालं नाही, खास खळगे कुठे लागले नाही हायवेला. बघा गोवा हायवेचं हे दृश्य. आणि इथून पुढे आता ब्लॉग चालू करूया. बघा, गोवा हायवे अजूनपर्यंत तरी कुठे खास खळगेला नाही लागलेत, त्याच्यामुळे गोवा हायवेला फुल इज्जत आहे. सो आता इथे चहा प्यायलो, आता निघतोय. सो हे बघा समोरच लाल परी लागले, त्यांचे ड्रायव्हर काका आता चहा प्यायला उतरले. आणि गोवा हायवे अजूनपर्यंत तरी एकदम इज्जत आहे गोवा हायवेला, अजून तरी खास खळगे लागले नाहीत ना, त्याच्यामुळे थोडाफार चा राईड करण्यामध्ये मजा येते. ह्याच्याहून मजा कुठे आहे माहिती आहे काय, जेव्हा आपण माणगावला पोचू प्रॉपर आणि तिथून मग पिकनिकला जायचं आहे ना, ती मजा वेगळी आहे. आणि तुषारदादाची टीम बघाल ना, बाप रे बाप, खूप मोठी टीम आहे त्याची. आणि तुषारदादांनी पण खूप एफर्ट घेतलेत त्या सक्सेसकडे पोचण्यासाठी. चला, हा हायवे गोवा हायवे तुम्ही एन्जॉय करा. आणि हा आता जरा नाईटमुळे थोडासा किती काही हे होतं आहे ते बघूया. व्हिडिओ एकदम क्लिअर येणार एवढं तर यात काही शंकाच नाही, कारण की इन्स्टा थ्री सिक्स्टी आहे, म्हणजे क्वालिटीमध्ये बाप आहे, नाद नाही ह्या कॅमेऱ्याचा. ॲक्शन कॅमेऱ्यामध्ये सगळ्यांचा बाप निघाला हा Insta three sixty S Pro. जर तुम्हालासुद्धा ब्लॉगिंग करायची आहे ना, तर मी नाही सजेस्ट करत की बाबा एवढा महागडा कॅमेरा घ्या, कारण की ह्याची अराऊंड प्राईज आहे फोर्टी फाय थाउजंड, डिस्काउंट वगैरे लावून तुम्हाला फोर्टी टू फोर्टी फोरपर्यंत मिळेल.
पण तुम्हाला जर स्टार्टअप करायचं आहे ना अगोदर, तर तुम्ही एस जे कॅममध्ये पण सुद्धा जाऊ शकता, तो सुद्धा खूप छान आहे. आणि मार्केटमध्ये अजून खूप सारे असे कॅ कॅमेरे आले आहेत. डी जे आयचा ऑस्मो वगैरे आहे, तो पण ते पण कॅमेरे खूप छान आहेत. गरजेचं नाही आहे की तुम्हाला एकदम महागडाच कॅमेरा घेतला पाहिजे ब्लॉगिंगसाठी. तुम्ही तुमच्या मोबाईलने सुद्धा ब्लॉगिंग करू शकता. फक्त तो चिन माउंट आणायचा, हेल्मेटला लावायचा आणि आपला मोबाईल आणि मोबाईलचे माईकचा सगळं सेटअप वगैरे, त्या सेटअपला जास्त खर्च नाही येत. चिन माउंटला माझ्या मते तरी पाचशे ते हजारमध्ये येतो चिन माउंट. हां, तुम्ही कोणत्या क्वालिटीचा घेता ना त्याच्यावरती डिपेंड करतं. आणि ह्या रात्रीच्या व्हिडिओमध्ये क्वालिटी कशी आहे तेवढी मला सांगा. माझ्या मते तरी खूपच खूप बेटर येईल ही व्हिडिओ. सो मित्रांनो, आपण आता पोचलो आहे वाकण फाट्याच्या इथे. बघा गाडी अडकली, गाडी फसली, रुतले पूर्ण आतमध्ये. माझ्या मते त्याला दिसलं नसेल किंवा तो खूप स्पीडिंगमध्ये असेल, त्याच्यामुळे ती गाडी डायरेक्ट रस्त्याच्या खाली उतरली आहे. हा तुम्हाला व्हिडिओमध्ये कितपत दिसलं मला माहिती नाही. इथून पुढे माणगाव आहे ना, आता एक तासावर राहिलं आहे फक्त आणि आपण प्रॉपर टायमिंगमध्ये होतो. आत्ता रात्रीचे सॉरी आत्ता सकाळचे साडेतीन वाजलेत आणि आपण साडेचारपर्यंत एक्झॅक्ट टायमिंगवरती पोचू माणगावमध्ये. साडेचार ते पाचच्या दरम्यान आपण पोचू. हा ब्लॉग कसा वाटतो तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या लाईकचा पाऊस पाडा माझ्या व्हिडिओवरती, खरंच बोलतो. जेवढे व्ह्यूज येतात ना त्याच्या अर्धेसुद्धा लाईक मिळत नाहीत मला. तर प्लीज माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ बघता आवडत असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. काही काही जणांनी तर ते सुद्धा केलं नसेल, सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून आपण आता हजारच्या आसपास पोचणारच आहोत. आपले हजार सबस्क्रायबर होतील. आणि जसं की मी म्हटलं, हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर आपण एक सेलिब्रेशन ठेवणार आहोत.
आणि तिथून नंतर मग आपण एक कोस्टल राईड ठेवू. ती कोस्टल राईड मुंबई टू अलिबाग जेट्टीने असेल, त्यानंतर मग अलिबागवरून श्रीवर्धन. पण पूर्ण कोस्टल राईड तुम्हाला माहितीच आहे कोणत्या प्रकारची असते. नसेल माहिती तर तुम्हाला माहिती देतो की ती राईड समुद्राच्या किनाऱ्याने जी राईड करतो तिला कोस्टल राईड असं म्हणतात. त्याची आपण एक सिरीजच बनवू. आणि माझं इन्स्पिरेशन असलेलं जे परेश दादा, त्यांच्या चॅनलचं नाव स्टोरी ऑन व्हील्स आहे. त्यांच्या चॅनलवर तुम्हीसुद्धा जाऊन एकदा सबस्क्राईब करा आणि बघा तो चॅनल. आपल्या म्हणजे यूट्यूबमध्ये marathi youtuber म्हणून ते एक मराठी मोटो ब्लॉगर म्हणून खूप ना नावारूपाला आलेला व्यक्तिमत्व आहे ते. मी त्यांच्या व्हिडिओवर जेव्हा पण मी त्यांच्या व्हिडिओ बघतो ना, एखाद व्हिडिओला मी कमेंट करतोच आणि कमेंट केल्या गेल्या काही क्षणातच म्हणजे एक थोडा हार्डली थोडासा वेळ गेल्यानंतर आहे ना ते रिप्लाय देतातच. ही त्यांची गोष्ट मला खूप आवडते परेश दादाची. आणि माझा इन्स्पिरेशनसुद्धा तेच आहेत मराठी मोटो ब्लॉगरमध्ये. आणि परेश दादा आता बोललेसुद्धा आहेत की नक्की भेटू. मी एकदा एक कमेंट केली होती त्यांच्या व्हिडिओवरती की माझी इच्छा आहे तुम्हाला भेटण्याची. दादानी मला रिप्लायसुद्धा दिला होता की आपण नक्की भेटू. आणि मला त्यांच्यासोबत आहे ना एक राईड करायचीच आहे, छोटी का होईना पण मला एक त्यांच्याबरोबर राईड करायची आहे परेश दादांबरोबर. आणि मराठी यूट्यूबरमध्ये अजून एक नाव म्हणजे श्रीमान दादा, श्रीमान लेजंड. श्रीमान दादाचा पण खूप मोठा फॅन आहे मी. हे दोन माझे इन्स्पिरेशन आहेत मोटो ब्लॉगिंगमध्ये. श्रीमान दादा पण आता मोटो ब्लॉगिंग खूप मस्त एकदम रुंबा रुंबा गडबुंबा करतो एकदम. आता सध्या त्याची लडाख सिरीज चाललेली आहे, लडाखला गेला आहे श्रीमान दादा.
हे बघा, रात्रीचे असे डायव्हर्जन कळत नाहीत हा, त्याच्यामुळे जरासं सांभाळून गाडी चालवायचं. जर रोडबद्दल जर सांगायचं झालं ना तर मुंबई ते अलिबाग जो रस्ता आहे ना तो एकदम मस्त आहे, पण त्याच्या पुढे खूप भयानक परिस्थिती आहे रस्त्यांची. मग जर अलिबाग ते एक माणगाव क्रॉस केलं ना, एक महाडच्या आसपास पोचल्यानंतर एक वीर क्रॉस केलं तर, हो माणगावनंतर वीर वीर क्रॉस केल्यानंतर पुढे रस्ते एक नंबर आहेत.